स्नेहा घर सोडून माहेरी गेल्यानंतर सगळं घर विस्कळीत झालं होतं. पहिल्या दोन-तीन दिवसांतच प्रत्येकाला जाणवलं की स्नेहा नसल्याने खरंच गणित कोलमडलं होतं. पण मोठा प्रश्न होता, स्नेहा परत येईल कधी? आणि ती आली तरी काय होईल? सासूंचा अहंकार अजूनही जागा होता. ती नेहमीप्रमाणे टोमणे मारायची, "हे बघा, नव्या पिढीच्या सुना, जरा ताप आला की घर सोडून जातात." छोटी जाऊ आणि नणंद मात्र अस्वस्थ होते. त्यांना आता कळलं होतं की स्नेहा नसल्याने त्यांचं आयुष्य किती अवघड झालं होतं. नवरा मात्र खूप विचारात पडला होता. स्नेहा न बोलता गेली म्हणजे तिच्या मनात काहीतरी वेदना असेल, पण ती परत येईल का? स्नेहा परत येते, पण एका वेगळ्याच रूपात. दहा दिवस उलटून गेले. त्या संध्याकाळी दारावरची बेल वाजली. सगळ्यांची नजर दाराकडे गेली. नवरा धावतच गेला आणि दार उघडलं. समोर उभी होती स्नेहा. पण ही स्नेहा वेगळीच होती. नेहमी झिजून गेलेला चेहरा नव्हता तो, आता आत्मविश्वासाने उजळलेला होता. तिच्या डोळ्यांत नवा ठाम दिसत होता. साध्या कपड्यातही ती नेहमी गप्प बसणारी स्नेहा नव्हती. ती आता ठाम निर्णय घेणारी स्त्री होती. सासू तोंड वेंगाडं करून म्हणाली, "राजकुमारीबाई आल्या खरं, पण इथं राहणार आहात का परत जाणार आहात?" स्नेहाने गोड हसत उत्तर दिलं, "आई, मी परत आले आहे. पण त्या जुन्या स्नेहासारखी नाही. आता सगळं बदलणार आहे." सगळे एकमेकांकडे बघू लागले. स्नेहा नक्की करणार तरी काय होती? स्नेहाचा नवा नियम. आता सगळ्यांना धडा मिळणार. स्नेहा शांतपणे एक कागद काढला आणि त्यांना बोलावलं, "हे बघा, आजपासून या घरात काही नवे नियम असतील. तुम्ही मान्य केले तरच मी इथे राहणार, नाहीतर." सासूने चिडून विचारलं, "नाहीतर काय?" स्नेहा ठामपणे म्हणाली, "नाहीतर मी हे घर कायमचं सोडून जाईल." सगळ्यांना धक्काच बसला. नवऱ्याने काळजीने विचारले, "स्नेहा, असे काय नियम आहेत?" स्नेहाने सांगायला सुरुवात केली, "घरातल्या प्रत्येकाने घरकाम करायचं आहे. आता नुसतं स्नेहा एकटी घरकाम करणार नाही. प्रत्येकाने आपली जबाबदारी उचलायला हवी. छोटी जाऊ आणि नणंद फक्त नोकरी नाही, तर हातभारही लावणार. सासूला नुसता आदेश नाही, तर कामही करावे लागेल. स्नेहाची काळजी घ्यायला हवी. जर स्नेहा आजारी पडली तर तिला मदत केली पाहिजे. प्रत्येकाने एकमेकांची काळजीही घ्यायची. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राहायचं नाही. स्नेहा फक्त घरच्यांसाठी झिजणार नाही. तिला आता स्वतःचं असं वेगळं आयुष्य आणि स्वतःसाठी स्वातंत्र्य हवंय. ती आता स्वतःचा एक व्यवसाय सुरू करणार आहे आणि त्यात सगळ्यांना तिला मदत करायची आहे." सासूचा चेहरा काळवंडला. नवऱ्यानेही आधी काही बोलायचं नाही असं ठरवलं, पण मग तोही म्हणाला, "हे सगळं योग्यच आहे." छोटी जाऊ आणि नणंदही हळूहळू मान डोलावू लागले. त्या दिवसानंतर घरात खूप बदल झाले. आता स्नेहा एकटी झिजत नव्हती. प्रत्येक घरका प्रत्येकाने घरकामात हातभार लावायला सुरुवात केली. नवरा आता स्नेहाची किंमत समजू लागला आणि तिच्याशी प्रेमाने वागू लागला. छोटी जाऊ आणि नणंदही ऑफिसात, घरात मदत करू लागले. सासूचे टोमणे बंद झाले, कारण आता तिलाही जाणवलं होतं की घरची खरी शक्ती स्नेहाच आहे. स्नेहाने एकटा संसार उतरणाऱ्या हजारो स्त्रियांना संदेश दिला, स्वतःची किंमत समजून घ्या. जर कोणी तुम्हाला तुमची काळजी घेत नसेल, तर स्वतःसाठी उभं राहा. कारण जेव्हा आपण हरवतो, तेव्हाच आपली किंमत कळते.